त्याला विचारून पाहायचं, त्याच्या गाड्यावर मी डायरेक्ट त्याच्यावर जाळी फेकली, ती भरेल जाळी फेकून दिली होती 407 मधून. हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 1 November 2025, सायंकाळचे वाजले आहेत 5:15 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 5:15 वाजलेले आणि 5:15 वाजता परिस्थिती बघू शकता. जवळपास दोन लाईन फुल लागलेले आहे, दोनच लाईन आहे, तिसरी काही लाईन लागलेली नाही आहे, फुल आहे दोन पण. आणि मित्रांनो, 5:15 वाजताचे कसे असताय बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये आपण 108, आर्यमान, शाहू या सर्व व्हरायटींचे बाजारभाव सांगितलेले. प्रतवारीनुसार कसे बाजारभाव चाललेले, लोकल, एक्सपोर्ट, गुवाहाटी हे बाजारभाव काय चाललेले हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, न स्किप करता बघा व आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील. लोकलला 250. बरं.
जायचं.
कुठले? सारोळ. कशी प्लॉटची परिस्थिती तिकडे आता? हे आवरत आले. बागांची काय परिस्थिती?
60-70% केलं.
60-70% फेले, अवघड आहे. हा प्लॉट आता किती कुठं हा?
16वा आहे.
16वा ना? बरं, अरे मन.
अरे मग.
ओके.
पुढे गेला एबीएस.
काय लावलं?
YBS.
ABS, ABS.
काय लावलं बाबा?
2 नंबर गल्ली.
270 त्याला का?
RS.
Okay, धरा.
47 आहे.
या, काय लावून दे?
270ची दिली त्यांना.
किती? गुवाहाटीची आहे ती.
हा, गुवाहाटीची. मग आपलं काय लोकल?
आपलं लोकल आहे कुत्रा.
किती?
असंच निघल. काय लावून देऊ? बोला ना, किती जाळ्या आहे या?
47.
काय लावू? 231 रुपये. पलटी मारायची, वरचं 1 रुपया कमी करायचं नाही. हं? मग मग काय लावायचं?
तो 270 लावून गेला.
अरे मग ते काय तिथं 270 लागणार आहे का? गुवाहाटीच्या कामात 270 लागणार आहे का? हं? मग काय लावायचं मग?
त्याच्यावर काय असेल तर पा.
त्याच्यावर? त्याच्यातच ते खाली होणार नाही, त्याच्यावर कोण लावणार आहे? हं?
त्याच्या डोक्यात जाळी आपली नाटक केले होते. हा. नाही.
इथं आहे ना पिंपळगाव market.
काय नाही तर तो नाशिकचा रवी आहे ना, तो आता आहे का नाही ते काय माहिती, त्याला विचारून पाहायचं. त्याच्या गाड्यावर मी डायरेक्ट त्याच्यावर जाळी फेकली ती, भरेल जाळी फेकून दिली होती 407 मधून. हा,
जागर पाहून घे.
भरेल जाळी फेकली ती.
हा ना?
आपलं असं नाही, इथं माल पाहून घेऊन तिकडे जाऊन कटकट केल्यावर घोडा लावून मोकळा होतोय आपण.
एवढं भरतो, एवढं काय
अरे.
इड हाय.
काय लावलं हो याचं? काय लावलं का नाही याचे? नाही का अजून? अरे लोकल लिए का नहीं?
नहीं, लोकल हम नहीं लेते.
लोकल चालू नहीं.
नहीं, हम नहीं लेते लोकल.
खाली एक्सपोर्ट.
खाली एक्सपोर्ट, एक्सपोर्ट.
क्या लगता है, बढ़ेगा कि नहीं आगे?
एक्सपोर्ट.
बढ़ेगा, बढ़ेगा.
बढ़ेगा, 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 अभी बढ़ जाएगा, बढ़ जाएगा.
बढ़ेगा. हाँ? पक्का?
पक्का बढ़ेगा.
स्टेबल रहेगा कि लेकिन?
नहीं, स्टेबल नहीं रहेगा, पण बढ़ेगा.
बढ़ेगा. कल 300, 350, 400 किया.
ओके.
ओके.
हो, काय मागते हो तुमचे?
आमचं काय 130 आणि 40 रुपये मागत.
130 40. बापरे, कुठले हो?
वडाळी नजीक.
वडाळी नजीक. कशी प्लॉटची परिस्थिती आता?
पावडर मारू मारू जाम झाले.
पावसाने खूप नुकसान झाले.
आता
द्राक्ष बाग.
हा, सगळे फेल.
सगळे फेल आहे. अरे वा, अवघड आहे.
लय अवघड काम आहे.
हा ना, या वर्षी म्हणजे कांद्याचे रोपही गेले.
सगळंच गेलं. आता फक्त गपचूप बसणे. याचे इथं कार्यक्रम असला का घरादाराने आवरून जायचं.
कार्यक्रम मोठे झाले पाहिजे ना आता.
हा, आता एवढं नुकसान म्हणलं कार्यक्रम घराची घरात आवरून.
हा ना.
कार्यक्रम.
बरोबर आहे ना, अवघड परिस्थिती आहे. अवघड परिस्थिती.
मला सांगा, 120 आणि 30 रुपये, 25 रुपये खुडायचं भाडं घ्यायचं.
450 रुपये लगा के दूसरा लेके
खुडायचं. आणि आमचे 20 रुपये गाडीवाले.
मैंने 300
45 रुपये गेले.
गेले 45. त्याला पावडरी, त्याच्यानंतर सुतळी, बांधणी, पेपर.
बरोबर. खर्च न निघायला मुश्किल आहे ना हो. आणि आता हे कांद्याच्या सुरुवातीलाच अशी परिस्थिती आहे, एवढे रोप नुकसान झालं. 3-3 हजार रुपये किलोनं रोप घेतले शेतकऱ्यांनी.
आज 3500 आणि 3600 रुपये किलो बियाणं चालू आहे.
किती कॅरेट?
40. आता लावा ना, आता काय मला पाहू द्या. 161 रुपये तिथे जाऊन किती कमी होतील सर? फक्त खरं म्हणजे काय इथं सांगणार लिहणार वेगळा, तिथं चॉईस करणार वेगळा. मग आपला त्याच्या दोघांमध्ये तफावत आपण उतरायचो.
171 केले.
61च केले आणि 71 काय बोला तुम्ही.
61 आहे का? अरे. 61च वाटतं.
असं ना करू.
काय लावून राहिले? किती ते?
काय सांगतो?
<laughs> हे शाहूचे काय लावले?
450.
आणि आर्यमान 250. बर, कुठले आपण?
खेडगाव.
खेडगावचे का? ओके. हो, मागते दादा.
मागताय 200.
200 एकच वकल का हे?
हो, एकच.
200 रुपये. कुठले आपण?
आम्ही साकुरीचे.
साकुऱ्याचे का? बर, कशी प्लॉटची परिस्थिती आता?
प्लॉटची परिस्थिती चांगली आहे, पण market काही सुधारणा.
मार्केटची वाईट आहे.
हो.
<laughs> बरं, पावसाने काही प्रॉब्लेम?
पावसाने प्रॉब्लेम काही नाही. आता आपलं नवीन माल आहे, लेटची लागण होती त्याच्यामुळं.
बरं.
काही नाही.
बागाची काय परिस्थिती?
द्राक्ष बागायचं अवघड आहे यंदा, सगळ्याची फेल चालली.
हा ना.
कितनी दादा?
40 आहे.
भाव?
भाव काय, 200 मागे गए, दिया नहीं.
200 मांग रहा तो फिर कहाँ तक जाऊँगा भैया?
200 एक कम.
अपेक्षा आहे उनकी. काय लावलं हो याचं? काय लावले?
रुपये.
150. बर, 150 में डाय पलटी क्या? पलटी. ओके.
त्याला बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. द्यायचं घ्यायचं. याला लागेल 180 रुपये, त्याला लागेल 221 रुपये. बोला पलटीला, कॅरेट पलटीला गुजरातला नो वांदा, डायरेक्ट धडकन पलटी मारायची. बोला. नाही, द्यायचं घ्यायचंच लावलं मामा, चुकीचं लावत नसतं. मालाच मोल केलं नाना. नवा येत नवाच घेणार, सोनं सोनंच घेणार, कोळसा नाही घेणार. बोला. नीट लावलं. 31 लावा, चला. 200. मग काय लावता फायनल? एक शब्द बोला. 300 नाही होणार नाना आपल्याकडे. ज्याने मागितलं त्याला देऊन द्या. खाली करायचं.
250च्या वर लावा, खाली करायचं काय?
नाही हो मामा, एवढं 250 लावून तेवढं कमी नाही ना करायचे. याच भावात पलटी हवा, पलटी लिहून देतो. फिक्स भाव राहतो माझा. तुम्ही आज चालले माझ्याकडे म्हणून तुम्ही असं बोल राहिले. जे दररोज जाते ते कधीच असे बोलते नाही.
नाव आले तो साहेब.
अहो, नाव म्हणजे सोनं सोनंच घेणार. तुम्हाला बोललो नाही एकदा. कोणाची? जा मग सोन्याला खाली करा तो याच्यात.
वरचे 21 जातील समजा.
हा, मग तुमचा फायदा होतो 100% जाणार तिकडे नाना. मला 30 कॅरेट द्या, ते सहा देऊ नका. बळजबरी नाही आपल्याकडे जरा.
तुम्हाला दे.
काय मागतो भाऊ का?
हे मागू राहिले 171.
हा.
आणि हे मागताय 200 रुपये पर्यंत.
200. संपत आले एक प्लॉट आता, आवरत आले.
अहो, माऊली दुसराच कुडा आहे.
याचा?
हा.
आणि हा?
हा चौथा.
हा का?
हा, पण त्या प्लॉटला थोडी पत्ती डाऊन झाली.
ते पावसामुळे जाम झालं.
हा. पावसामुळे डाऊन जाम.
बरं, पाऊस कसा आहे तुमच्याकडे?
अहो, भरपूर पाऊस झाला.
भरपूर पाऊस झाला का? मानोरी कोणता, येवला तालुका का?
येवला तालुका.
ओके. आणि द्राक्ष बाग वगैरे तिकडे?
काय नाही, जामच झाले बरं का. जे म्हणजे 100%
द्राक्ष बाग म्हणजे निघालेलेच नाही.
निघालेच नाही, मालच नाही आला.
पाऊसच इतका प्रमाणात आहे का
अवघड आहे. जेवढे आले तेवढे जिरून गेले.
हा, आता रोप टाकेली, रोपायचं काही पाहायचंच नाही रोप.
हा ना, कांद्याचे नुकसानच झालंय बरोबर. बरोबर. हे किती म्हटले, किती मागितले?
10% रोपं राहिले.
161 71 पर्यंत.
61 71. बरं, ओके.